शिंदे सेना भाजपामध्ये विलीन होईल आणि एकनाथ शिंदे यांचे राजकीय महत्त्व कमी होईल. शिंदे सेनेतील अनेक जण उद्धव ठाकरेकडे स्वगृही परत जातील आणि मूळ शिवसेना अधिक ताकदवान होईल. मित्र हो, मुंबई महापालिका निवडणुकीनंतर महापौर कोणाचा होणार, भाजपाचा की शिंदे गटाचा, यावर राजकारणामध्ये बराच खल सुरू झालेला आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांच्यातला तणाव सुद्धा यामुळे वाढलेला आहे. मुंबई महापालिकेमध्ये फक्त एकोणतीस जागा मिळून सुद्धा शिंदे गट महापौर पदाचं स्वप्न पाहतोय. एकोणनव्वद जागा मिळालेला भाजपा शिंदे गटाला महापौर पद द्यायला अजिबात राजी नाही. आणि त्यातच आरक्षण सोडतीत जर का फटका बसला तर या दोघांनाही महापौर पद मिळू शकत नाही. ते थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आपल्या पायानं चालून जाईल. ही सगळी धुमश्चक्री सुरू असताना एका नवीन राजकीय भूकंपाची चर्चा सुरू झाली. खरी शिवसेना कोणाची आणि खरा धनुष्यबाण कोणाचा या संदर्भातील खटल्याची सुनावणी उद्यापासून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू होते आणि ही सुनावणी अंतिम असणार आहे. या प्रकरणामध्ये आजवर तारीख पे तारीख हे चित्र दिसलं, पण मागच्या सुनावणीवेळी मात्र सर्वोच्च न्यायालयानं मोठा दिलासा दिलेला आहे. बघा, पुढच्या तारखेपासून सलग सुनावणी घेऊन हे प्रकरण पूर्णत्वाला नेण्याचे संकेत स्वतः सर्वोच्च न्यायालयानंच दिलेले होते आणि त्याप्रमाणे सुनावणी जर झाली आता उद्याची तर खटल्याचा निकाल आता लवकर लागू शकतो. पण तरी सुद्धा हे प्रकरण सुनावणीला येईल का आणि याची सुनावणी सलग होईल का हे काही सांगता येत नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून न्यायालयात बाजू मांडणारे वकील असीम सरोदे यांनी मात्र याबाबत एक मोठं ट्विट केलेलं आहे. त्यांच्या या ट्विटनं मोठी खळबळ सुद्धा उडवून दिलेली आहे अगदी देशभरामध्ये. मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांचाच महापौर होणार असं त्यांनी म्हटलं. त्यांच्या या ट्विटची देशभरात चर्चा सुरू झालेली आहे. त्यांनी जो तर्क दिला आहे त्याकडं अनेकांचं लक्ष सुद्धा वेधलं गेलं आहे. त्यांनी म्हटलंय, शिवसेना नाव आणि धनुष्यबाण या पक्षचिन्हाविषयी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल आहे. सुनावणीची तारीख उद्या सुप्रीम कोर्टात आहे, पण सदोतीस नंबरचे मॅटर सुनावणीसाठी पोहोचणं मात्र कठीण आहे. या ट्विटमध्ये त्यांनी एक मोठा खळबळजनक दावा सुद्धा केलेला आहे. त्यानुसार मुंबईचा महापौर ठाकरेंचा होऊ शकतो. या ट्विटमध्ये बघा, ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी मुंबईतील महापौर घडामोडीवर सुद्धा मोठं भाष्य केलेलं आहे.
त्यांनी म्हटलंय, आता लोकांचा नवीन प्रश्न, जर एकनाथ शिंदेकडून पक्षचिन्ह आणि शिवसेना नाव काढून घेतलं तर मुंबई महापालिकेमध्ये काय होईल? मला वाटतं शिंदे सेना भाजपामध्ये विलीन होईल आणि एकनाथ शिंदे यांचे राजकीय महत्व कमी होईल. शिंदे सेनेतील अनेक जण उद्धव ठाकरेकडे स्वगृही परत जातील आणि मूळ शिवसेना अधिक ताकदवान होईल. उद्धव आणि राज ठाकरे मिळून मुंबई महापालिकेतील राजकारण फिरवू शकतील. सर्वोच्च न्यायालयातील एका निर्णयामुळे सुरू झालेला खेळ सर्वोच्च न्यायालयातच कधीतरी संपवेल, असा दावा असीम सरोदे यांनी केला. एकीकडं मुंबई महापौर पदासाठी महायुतीत सुरू असलेली खेचाखेची, दुसरीकडं सर्वोच्च न्यायालयात अत्यंत महत्वाच्या प्रकरणाची अंतिम सुनावणी आणि त्यात वकील असीम सरोदे यांचं हे ट्विट, सगळंच काही राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारं आणि सर्वात मोठ्या राजकीय भूकंपाचं संकेत देणारे. पुढच्या दोन चार दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप काही घडू शकतं. कदाचित असीम सरोदे म्हणतात त्याप्रमाणे शिंदे गटाचं अस्तित्व सुद्धा पूर्णपणे संपुष्टात येऊ शकतं. सगळे संकेत तर तसेच आहेत. प्रत्यक्षात काय होतंय ते पाहूया. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.